Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pahalgam येथील दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या जिल्ह्यातील सुमारे 650 पर्यटकांपैकी 550 पर्यटक मंगळवारपर्यंत पुण्यात दाखल होणार आहेत, अशी माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. राज्य सरकारनं विमानानं सोय केलेल्या पर्यटकांव्यतिरिक्त हे पर्यटक असून यातील बहुतांश जण स्वतःच विमान, रेल्वे आणि खासगी गाडीनं पुण्यात येणार आहे, असंही सांगण्यात आलंय. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पुणे जिल्ह्यातील 657 पर्यटकांनी जिल्हा प्रशासनानं दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर कळवलं होतं. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने या सर्वांची यादी राज्य सरकारकडे पाठवली आहे. राज्य सरकारनं यातील तसेच राज्यातील अनेक जिल्ह्यातील पर्यटकांना आणण्यासाठी विशेष विमानांची सोय केली होती. जिल्हा प्रशासनाकडे माहिती असलेल्या यादीतील पर्यटकांशी संपर्क साधल्यानंतर या पर्यटकांनी स्वतः विमान, रेल्वे आणि खासगी गाडीनं पुण्यात परतत असल्याची माहिती दिली. त्यानुसार गुरुवारी 238 पर्यटक विमानानं पुण्यात परतलेत, तर गुरुवारी दिनांक 25 एप्रिल रोजी विमानानं 83, रेल्वेनं 22 असे एकूण 105 पर्यटक स्वगृही परतलेत. जिल्हा प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार शनिवारी दिनांक 26 एप्रिल रोजी 44 पर्यटक विमानानं, 51 रेल्वेनं असे एकूण 95 जण परतणार आहेत. तर रविवारी दिनांक 27 एप्रिल रोजी विमानानं 11, रेल्वेनं 39, तर खासगी गाडीनं रस्त्यानं 40 असे एकूण 90 जण पुण्यात येणार आहे. सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी एक जण विमानानं, तर मंगळवारी दिनांक 29 एप्रिल रोजी 8 विमानानं, 9 रेल्वेनं असे एकूण 17 जण परतणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. जिल्ह्यातील एकूण 546 पर्यटक मंगळवारपर्यंत परतणार आहेत. या सर्व पर्यटकांच्या सातत्यानं संपर्कात जिल्हा प्रशासन असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.